नमस्कार, मी गुरुनाथ तुमचं स्वागत करतो सेवन स्टारच्या विशेष कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे ऑन the spot. Seven स्टारच्या on the स्पॉटमध्ये आत्ता आपण आलेलो आहोत स्काय हेल्थ क्लब सातारा या ठिकाणी. महाराष्ट्रातील पहिला वेब सिनेमा संतुर्की या निमित्ताने आत्ता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. संतुर्की हा जो वेब सिनेमा सुरू होतो आहे त्या अनुषंगानं गावाकडच्या गोष्टी या वेब सिरीजच्या माध्यमातून देशभरामध्ये मराठी वेब सिरीजचा नावलौकिक मिळवलेलं ही एक पहिली वेब सिरीज आहे आणि आत्ता आपण ऑन the spot हा रिपोर्ट करत आहोत. तर प्रथमतः आपण रश्मीचं स्वागत करूया. नमस्कार रश्मी.
नमस्ते.
काय सांगशील तुझ्या या संतुर्की येणाऱ्या सिनेमाबद्दल आणि एकंदरीत तुझ्या वाटचालीबद्दल?
पहिल्यांदा तर खूप खूप धन्यवाद की साताऱ्यातल्या कलाकारांना तुमच्यासारख्या लोकांच्या माध्यमातून प्लॅटफॉर्म आणखी मोठा उपलब्ध करून दिला जातो. आणि याच्यामध्ये जसं तुम्ही आत्ताच म्हणलात की माझे दिग्दर्शक जे आहेत आमचे गावाकडच्या गोष्टींचे आणि आत्ता जो संतुर्की गोष्ट संत्या सुरकीचा हा जो मराठीमधला पहिला वेब सिनेमा येतो आहे त्याचे दिग्दर्शक nitin pawar तर आणि सगळीच टीम यांचं मला खूप मोठा कॉपरेशन किंवा आपण म्हणूयात सपोर्ट आहे या सगळ्या गोष्टींसाठी. आणि मुळात आता आपण जे भेटतो तो इथं जिममध्येच भेटतो आहे. तर <clears throat> आधी गावाकडच्या गोष्टीमध्ये जी सुरकी जे पात्र होतं तर तिचं म्हणजे ते जे कॅरेक्टर हे माझ्या वयापेक्षा पण मोठं आहे आणि ते करताना मी आधीच सरांना म्हटलेलं की मला ती भूमिका नाही करायची, कारण गावाकडची ती एक लेडीज आणि तिला एक मुलगा वगैरे, सो मी नाही म्हणलं होतं. पण नंतर जेव्हा सर म्हणले तू स्क्रिप्ट एकदा वाच आणि तुला वाटलं तर मग कर तू. त्यानंतर मी स्क्रिप्ट वाचली आणि मला सुरकी हे नाव खूप आवडलं आणि अर्थातच सरांचं लेखन पण खूपच सुरेख आहे. सो मी त्याला हो म्हणाले त्या प्रोजेक्टला. आणि मग गावाकडच्या गोष्टीसाठी थोडंसं वेट पुट ऑन करावं लागलं होतं आधी, कारण ती मोठी आहे माझ्यापेक्षा. म्हणजे सुरकी ही कदाचित तिचं लग्न झालं, तिला मुलगा, आणि त्याच्यामध्ये जे शारीरिक बदल होतात त्याच्यामध्ये तिचं थोडंसं वेट जास्त आहे थोडंसं. सो आता जेव्हा पुन्हा संतुर्कीमध्ये त्यांचं पूर्वायुष्य दाखवायचं होतं संत्या आणि सुरकीचं, तर मग माझ्यासमोर मोठा टास्क होता की मला एक 6-7 वर्ष पाठीमागे जायचं किंवा किंबहुना त्याहीपेक्षा जास्त पाठीमागे जायचं. तर माझ्यामध्ये तेवढा, जसं आपण अभिनयामध्ये काही गोष्टी बदलतील, जसं वयानुसार मॅच्युरिटी सुरकीमध्ये गावाकडच्या गोष्टीत आली, तसंच अल्लडपणा कदाचित संतुर्कीमध्ये असेल. हा झाला एक मानसिक म्हणा किंवा एक काय म्हणतात त्याला तो बदल. पण शारीरिक बदल पण तिच्यामध्ये आधी वेगळी असेल आणि आत्ता वेगळी असेल. सो माझं ते होतं की अरे आता हिचं वेट लॉस केलं पाहिजे, रिड्यूस केलं पाहिजे. आणि मग त्यासाठी इथं माझे जे जिम इन्स्ट्रक्टर आहेत सुहास नारकर, म्हणजे स्काय हेल्थ क्लब म्हणून त्यांची जिम आहे, आणि त्यांनी अक्षरशः खूप परिश्रम घेतलेत. कारण इतर पण बघतो आपण, मी स्वतः पण बऱ्याच जणांचे बघितलेत, तर मुळातच तेवढे एफर्ट्स आपल्यासाठी कोणतरी घेऊन आपल्याला ते अचीव करण्यासाठी मदत करणं हे एक काय म्हणतात त्याला, हे इन्स्ट्रक्टरचं काम असतं. तर त्यांनी पूर्णपणे निभवून मला आत्ता जो मला जे तुमच्यासमोर जशी कशी आहे मी, हे श्रेय त्यांनाही आहे. आणि दुसरंच माझ्या घरच्यांचं पण, कारण डाएट फॉलो करणं हे आपल्याच्यानी होणारं कामच नाही आहे. सो घरचे पण तेवढं स्ट्रिक्टली ते माझ्याकडून तेवढ्या गोष्टी करून घेतात. आणि एक स्वतःलाच म्हणतो ना आपण सेल्फ कंट्रोल, तर तो थोडासा ठेवला आणि मग आत्ता बऱ्यापैकी त्याच्यावरती एफर्ट्स चालू आहेत माझे की वजन कमी करू आणि शारीरिक पण बदल तुम्हाला सुरकीमध्ये दिसावेत म्हणून.
आता तू आता गावाकडच्या गोष्टी हे करायला त्याच्या अगोदर तुझं काय चालू होतं, कोणते प्रोजेक्ट चालू होते?
ॲक्च्युली माझा फिल्म अँड टेलिव्हिजनचा डिप्लोमा झाला आहे आणि आत्ता गावाकडच्या गोष्टीमधून सुरकी घराघरामध्ये पोहोचलेली आपण बघतो आहे. पण त्याच्याही आधी मी 3 ते 4 सिनेमांना असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम केले. साधारणतः 4 ते 5 सिनेमांमध्ये भूमिका केल्यात, पण अनफॉर्च्युनेटली ते सिनेमे रिलीज झाले नाही आहेत. त्याचबरोबर नाटक हे माध्यम मला स्वतःला खूप आवडतं. मग काही एकांकिका असेल, नाटक असेल, मग ते व्यावसायिक असेल आणि एक्सपेरिमेंटल असेल, कुठल्याही माध्यमाचं असेल, नाटकांमधून काम केलेलं आहे. काही मराठी हिंदी शॉर्ट फिल्म्समध्ये काम केलं आहे. आणि आत्ताच माझं पुण्याला म्हणजे पुणे प्रोडक्शनचं रंगदृष्टी पुण्याचं गावकथा म्हणून बालाजी सुतारांचं नाटक पण चालू आहे, जसे की महाराष्ट्रामध्ये बरेच दौरे चालू आहेत. पण हे करत असताना हे आधी बरंच काय काय केलेलं आहे आणि त्यानंतर आता सुरकी करते, तर एक टर्निंग पॉईंट म्हणूयात आपण की त्याच्यामुळं जास्त एक काय म्हणतात त्याला, लोकांना ते खूप आवडलं आणि मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता आलं. सो सुरकीने ते खूप दिलं मला की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता आलं लवकर मला.
मुळात प्रेम कसं असावं, हां, म्हणजे आज तरुण पिढीला बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की प्रेमामध्येच आपण सगळ्या गोष्टी हे करत असतो आणि तुमचं जे तो विरह दाखवलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा तुमचं जे दोघांचं बॉन्डिंग आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं एक वेब सिरीजच्या माध्यमातून पोचलं. आता सिनेमाच्या माध्यमातून आम्हाला निश्चित उत्सुकता लागली, तर त्या अनुषंगाने थोडंसं तू सांग ना काय गमती जमती तुमच्या.
ती उत्सुकता खरं तर आत्ता सांगितली तर ती उत्सुकता राहणार नाही, पण होपफुली मेमध्ये आमचा हा सिनेमा रिलीज होतो आहे आणि तेव्हा तुम्हाला कळेलच की नेमकं का तो विरह आला आणि काय नेमकी गोष्ट घडली त्यांच्या आयुष्यामध्ये. तर सगळ्यांनाच उत्सुकता आहे, मला पण स्वतःला, कारण मलाही माहिती नव्हतं आधी गावाकडच्या गोष्टी करताना की नेमकं काय झालेलं आहे. सो मेमध्ये आपल्या सगळ्यांना ते कळेलच की नक्की काय झालं आहे त्या दोघांमध्ये किंवा काय काय असणार आहे. पण एवढं नक्की सांगते की जसं आत्ता मराठीमधला एक नंबरचा चॅनल आहे यूट्यूब चॅनल कोरी पार्टी प्रोडक्शन, तो काय तर त्याचं जे काही सकस आणि दर्जेदार दिलेलं आहे लोकांना, त्याच्यामुळं एक तर राहायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, रसिकांचं तेवढ्याच प्रमाणामध्ये आम्हाला प्रेम मिळालं, त्यांचे आशीर्वाद मिळाले आणि त्यामुळेच ही एक मजल गाठता आली आणखीन एक की एक मराठीतला पहिला पहिला वेब सिनेमा आम्ही करतो आत्ता. तर इथे पण सेम आहे की आम्ही आत्ता दर्जेदार आणि अगदी अस्सल देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत आणि खात्रीशीर हे सांगते की नक्की लोकांचं याला पण खूप प्रेम मिळेल, कारण लोकांच्या आग्रहास्तवच हा सिनेमा आम्ही करतोय. त्यांना संत आणि सुरकीची गोष्ट बघण्यासाठी ते फार उत्सुक आहेत म्हणून. ठीक आहे. आणि <clears throat> जसं की मी मगाशी पण म्हणाले की एक काय म्हणतात त्याला, अभिनेत्री म्हणून तुम्हाला अभिनयाचा कस लावावाच लागतो, पण त्याचबरोबर तुम्हाला शारीरिक बदल जेव्हा दाखवायचे, तर आधी असं वाटायचं मला जेव्हा आपण मोठ्या मोठ्या स्टार्सना बघतो की आधी असे होते, मग त्या भूमिकेसाठी त्यांनी एवढे कष्ट घेऊन या पद्धतीने स्वतःची शरीरयष्टी कमवली वगैरे, तर तेव्हा असं वाटतं की हां ठीक आहे. पण आता जेव्हा मी काही करते तर मला असं वाटतं की अरे बाबा ते फार अवघड काम आहे आणि अभिनय करणं ॲक्च्युली सोपं नाही आहे. सो एक त्या निमित्ताने चांगलं झालं संतुर्कीच्या निमित्ताने किंवा सुरकीच्या निमित्ताने की मला स्वतःमध्ये वैयक्तिक पण काही बदलाव बघायला मिळाले, हेल्थ कॉन्शियस झाले किंवा फूड कॉन्शियस झाले आणि याचा मला व्यक्तिगत आयुष्यामध्ये पण खूप उपयोग होतो. त्याच्यामुळे कॉन्फिडन्स पण वाढतो चला की मला एवढ्या दिवसामध्ये मी अचीव करू शकले. सो आता म्हणजे there is nothing which is impossible. So चांगलं वाटतं. आणि याचबरोबर मी आता इथे पण आवाहन करेन की संतुर्की गोष्ट संत्या सुरकीची हा वेब सिनेमा मेमध्ये रिलीज होतोय आणि तुम्ही नक्की नक्की बघा.
आवडेल नक्की तुम्हाला.
निश्चितच ह्या त्या रश्मी साळवी यांच्याशी आपण संवाद साधला. खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्य जगत असताना प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेल्या गावाकडच्या गोष्टीच्या माध्यमातून दिग्दर्शक nitin pawar यांनी कित्येकांच्या आयुष्याच्या कोऱ्या पाट्या समृद्ध केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अभिनयाच्या माध्यमातून या संपूर्ण टीममधील सर्व कलाकार, आम्हाला विशेष म्हणजे रश्मी आहे किंवा संतोष आहे, सातारचे आहेत आणि इतर कलाकारसुद्धा सगळे सातारचे आहेत. या सर्वांचा आम्हाला खूप अभिमान वाटतो की आपल्या सातारची ही संपूर्ण मुलं आपल्या गावाकडच्या गोष्टीच्या माध्यमातून आज जगभरापर्यंत पोहोचलेली आहेत आणि त्यांचा हा वेब सिनेमा निश्चितच त्याची उत्सुकता लागली. आता रश्मी म्हणले त्या पद्धतीनं की या सिनेमाचं पाहण्यासाठी किंवा त्या सगळ्यांनी जे कष्ट घेतलेलं आहे ते सांगण्यासाठीचाच हा एक कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये मला या संस्थेचे जे इथले इन्स्ट्रक्टर आहेत त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की त्यांनी आम्हाला इथं संधी दिली. मुळात मला एकच गोष्ट सांगायची आहे की कुठलीही गोष्ट करत असताना म्हणजे आपण इतर इतर ठिकाणी पाहतो, म्हणजे मला नेहमी वाटायचं की एखादा कलाकार, एखादा लेखक, एखादा दिग्दर्शक किंवा एखादा सिनेमॅटोग्राफर आणि एक अभिनय करत असताना त्यांना ते कॅरेक्टर कॅरी करावं लागतं, म्हणजे दिग्दर्शकाला दिग्दर्शनाचं कॅरेक्टर कॅरी करावं लागतं. तसं प्रत्येकाचं 100% ज्यावेळेस परफॉर्मन्स तयार होतो त्यावेळेसच ते लोकांपर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं पोहोचतो. आणि आज कोरीपाटीचं यश काय असेल तर ह्यासारखी सगळी जी टीम आहे ह्या सगळ्या टीमचं कामच हे खऱ्या अर्थानं मोठं यश आहे. कारण की कोणतीही एखादा संघ विजेता व्हायचा असेल तर त्याच्यातल्या प्रत्येक खेळाडूनं बेस्ट परफॉर्मन्स दिला पाहिजे आणि हे बेस्ट परफॉर्मन्स देणाऱ्या ह्या संपूर्ण टीमला सेवन स्टारच्या वतीनं मी कुटुंब पुन्हा एकदा रश्मीचं, प्रामुख्यानं नितीनचं आणि संपूर्ण कोरीपाटी प्रोडक्शनच्या संपूर्ण टीमचं मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि तुमची तर रजा घेतो. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि पाहत राहा सेवन स्टार, आपल्या हक्काचं चॅनल. नमस्कार.